तुम्ही कुठून आलाय?
निपाणी.
बरं, दुसरा का तिसरा?
दुसरा.
उभं राहा. लास्टला किती होते? थांबा जरा, यांचं बघते सगळे, मी ओरडणार आहे ना. जरा थांबा, तुमचं झालं म्हणजे सगळ्यांचं नाही. सरक मागे. तुम्ही कुठून आलाय?
निपाणी.
किती लागणार होते तुम्हाला?
166.
166. एक महिना गॅप आहे म्हणून अर्धा सेंटीमीटरचाच रिझल्ट आहे.
होय.
65.5. या खाली अर्धा सेंटीमीटर, लेडीजचा 2 सेंटीमीटर आलाय, काहीतरी वाटायला पाहिजे. या इकडे. तुम्ही कुठून आलाय?
लातूर.
लातूर. हाईट कोणी चेक केलेले? कोण होतं इथे? किती महिन्यानं आलाय? जरा मागे सरका, मागे सरका.
एक महिना.
गॅप पडलाय, मागे सरका. खाली का बाक बेंड द्यायला लागलाय सांग. हाईट मी चेक केले का आणि कोणी केले?
नाही, हे होते कोणतरी भाऊ होते.
जरासं हाईट चेक करण्यात प्रॉब्लेम झालाय, जरासं थांबा फक्त. इथं दाखवत्या 65, इथं आहे 64. थांबा, या खाली बघूया जरा. हे घ्या जरा मोबाईल घ्या तुमचं, जरा नंतर बघतो. सरका मागे. कुठून आलाय सा?
निपाणी.
निप्पाणी. 1 सेंटीमीटर प्लस 2 पॉईंट, 65.2. थांबा की, असू दे आता, जावा. या लवकर, फास्ट फास्ट या, फास्ट या. लातूरकर या, लातूरकर.
लातूर आता.
तू नव्हे, तू किती महिन्याच्या गॅप आलायस? फोटो काढ जा, फोटो दाखव. या लवकर तुम्ही, तुम्ही या लवकर, तुम्ही या. टाईट उभारलेलं का नाही चेक करताना तुम्ही मागच्या वेळेला? चला, तुमची किती होती आधी? हे बघा, एवढा गॅप पडलाय. मागच्याला मुलं भाषण देऊन गेल्यात, असं करा तसं करा, मॅनेजमेंट करा, हे करा ते करा. हा, गैरसोय झाली म्हणून आल्यात 4 महिन्याने. किती महिन्याचा गॅप आहे?
ऑगस्टमध्ये आलो.
ऑगस्ट. किती कॅल्क्युलेशन करून सांगा मला.
2-3 महिने.
2 ते 3 महिन्याचा गॅप आहे. 3 महिन्यामध्ये जवळजवळ 1 सेंटीमीटर हाईट वाढल्या, म्हणजे एका महिन्यामध्ये 1 सेंटीमीटर म्हणूनच आलाय सा. या इकडे, इथे बघा किती झाले. खाली जावा, खाली खाली सरका. 1 सेंटीमीटर वाढल्या. या बेसिकच फॉर्म्युला घेऊन गेलता, हे पण तुम्हाला सांगते. चला थर्ड वाले याला चालू करा. थर्ड वाले, तुमचं जरा डोक्यामुळे मला कन्फ्युजन आहे, जरासं हे करूया, मला काय समजेना.
कसं?
जरा एकदा साईड परत चेक करूया. तू कुठून आलीस बाळ?
नांदेड.
नांदेड. जरा मागे सरका, मागे सरका, मागे सरका. बोलायचं नाही, जरा 2च मिनिटं थांबा. वय किती मॅडम?
28.
कितवा डोस आहे?
तिसरा.
ह्याच्या आधी किती होती?
त्याच्या आधी
ह्याच्या आधी किती वाढलेले?
1.5 सेंटीमीटर.
1.5 सेंटीमीटर पहिल्या महिन्यातला.
हो.
1.5 सेंटीमीटर पहिल्या महिन्यातला. सेकंड मंथ मध्ये 1 सेंटीमीटर, 2.5 सेंटीमीटर. वय वर्ष 28. हे घ्या आणि बसा अर्धा अर्धा सेंटीमीटर घेऊन. ये रे, तू तर आता मारच खाणार आहेस माझा. सलग मागे.
सरक मागे जरा. कितवा डोस आहे तुझा?
चौथा.
चौथा गेला आलास. 3 महिन्यामध्ये टोटली किती झाले?
3 सेंटीमीटर झालं.
3 सेंटीमीटर झाले. अकॅडमीचं नाव काय बाळा तुझ्या?
Commander career academy.
थांब जरा. Commander career academy, commander career. हो, मोबाईल काय हँग झाला का? कॅमेरा कुठे? ओके, नेक्स्ट कॅमेरा कोणाचा फोटो आहे? फोटो काढायचा आहे बा. अर्धा सेंटीमीटर वाढल्या. जे 3 महिन्यामध्ये किती वाढली? 3.5 सेंटीमीटर. ह्यो आला तर लई छोटा होता हं. ह्यो बारकाय म्हणून.
58 होते, 58 होते आता तो.
आधी किती होती?
58 होते.
58, 59, 60, 61.
लावून घ्या.
किती झाले?
61.5.
3.
वर गेले 3 सेंटीमीटर.
61.5 म्हणजे किती झाली? 3.5 सेंटीमीटर.
वाढत गेले
3.5 सेंटीमीटर 3 महिन्यामध्ये. हे वय किती आहे?
16.5.
16.5 वयात योग्य उंची वाढवायसाठी यायचं असते.
बघा, वाढत होती.
तुम्ही किती वर्षात येताय तुम्ही ठरवा. जा.
वजन
वजन किती किलो वाढलं?
2.
नुसतं दोन न काय फरक पडत नाही मला. ये इकडे. फोटो कुठे आहे मॅडम? या तुम्ही. मॅडम तर 4 महिने येतात. तुम्ही आणि तुम्ही अदरवाल्यांचे.
नाही, 2 महिन्यांनी.
एक्झाम होती मॅडम.
कसली एक्झाम सांगताय?
राज्यसेवा, MPSC.
MPSC राज्यसेवा करताय.
हां.
या इकडे मागे सारखा. तुमचं वय किती मॅडम?
22.
व्यवस्थित केलंय का नाही? वेट कमी केलं नाही का? नाही ना? ग्रीन टी घेतलीच नव्हती.
व्हायचं. ग्रीन टी घेतलेली, बट मला वॉमिटिंग व्हायचं.
उभं राहा, उभं राहा. मी किती ग्लास पिऊन दाखवू समोर?
मला व्हायचं ते सकाळ सकाळ जमत नव्हतं.
फक्त अर्धा सेंटीमीटर हाईट वाढल्या. 36 होती ना आधी?
135,
स्टार्टिंगला आला त्याला किती होती माझ्याकडे?
135.
135 म्हणजे 2 सेंटीमीटर 2 मंथ मध्ये झाली.
नंतर हां.
2 सेंटीमीटर झाली. एज 22.
22.
या, वय किती आहे?
19.5.
आता ही जी हाईट नाही जर वाढली तर हिचं काय खरं नाही, आताच मी सांगतो. कुठून? सोलापूर आहेस ना?
सातारा.
सातारा. एकच गटातला यायचा तुम्ही सगळेजण?
एकाच अकॅडमीतला. अजून एक नवीन आणखी.
उभं राहा. होती का लेक्चरला इथं सकाळी का आता आल्या?
आत्ता आले, अजून नाही आता.
आता चालू आहे.
1 सेंटीमीटर जर नुसतं हाईटच वाढली नसली तर काय खरं नसतं. काय एकच आला त्या मॅडमचा दिडल सोबत प्रॅक्टिस करत होते ना? का संसार आहे तुझ्या मागे पण?
नाही, मी
हा, या इकडं. कोण बाकी आहे?
तिच्यावर येते की नाही ते.
या इकडं. राधानगरीकर. किती महिन्याने आलाय?
55 दिसते त्याच्यात ॲक्युरेट.
एक महिना.
सरका मागे. हाईट मी चेक केलंय.
नाही दादा कोणता?
अरे बाबा नो, जरा व्यवस्थित हाईट चेक करा जरा. 1 सेंटीमीटर. उभा राहा, उभा राहा की, इथंच उभा राहा की. नुसतं पळताय सर. कधी बघीन हाईट वाढलेलं आणि भरती होईन.
तुम्ही जरा या, तुमचं जरा असं इथं का इथं चेक करायचं मी विसरले. या इकडे फोटो द्या. लास्टला किती होती? उभं राहा.
165.8 होते. मग काढून देते फोटो.
2 प्लस पॉईंट आहेत का ते पण तुम्हाला सांगतो. सर का मागं
काढून देऊ आधी फोटो.
तुमचं जरा असं थांबा, मी जरा कन्फ्युज आहे म्हणून थांबलं.
हा मॅडम.
राहू दे राहू दे, किती होते सांगा फक्त.
165.8.
उभं राहा. आता मग अशी किती दाखवली?
167.
167. 100 वय किती आहे?
25.